मुख्यमंत्रिपदाबाबत उबाठाचे तारे जमीन पर, आशिष शेलारांचा घणाघात, शरद पवारांना सुद्धा डिवचलं. शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी मुंबईतील महाविकास आघाडीच्या महामेळाव्यात बोलताना निवडणुकीच्या अगोदरच महाविकास आघाडीने आपला मुख्यमंत्रीपदाचा उमेदवार ठरवावा, शरद पवार, पृथ्वीराज चव्हाण आणि तुम्ही मुख्यमंत्रीपदाचा चेहरा जाहीर करावा, कोणत्याही नेत्याची या पदासाठी निवड करावी, मी तयार असल्याचं वक्तव्य केलंय. त्यावरून आता भाजप नेते आशिष शेलार यांनी उद्धव ठाकरेंवर जोरदार टीका केली आहे. आशिष शेलार म्हणाले की उद्धवजी सत्य बोलले, ज्याचे आमदार जास्त आहेत त्यांचा मुख्यमंत्री हा महायुतीचा फॉर्म्युला होता. उद्धवजी त्या कपोल कल्पित भूमिकेवर मुख्यमंत्रीपद मागत होते, त्यावर त्यांनी भाष्य केलंय. मुख्यमंत्रीपदाबाबत उबाठाचे तारे जमीन पर हे आजच्या मेळाव्यातून दिसून आलेलं आहे, असंही त्यांनी म्हटलेलं आहे.
मुळामध्ये हे बोलताना एक सत्य तर उद्धवजी बोलून गेले, जे तुम्ही सांगताय सत्य मानून मी बोलतोय. ज्याचे आमदार जास्त त्याचा मुख्यमंत्री हा महायुतीचा फॉर्म्युला होता. याचाच अर्थ ज्या गोष्टींच्या कल्पो कपोलकल्पित भूमिकांवर मुख्यमंत्रीपद उद्धवजी मागत होते ते सफेद झूट होते, स्पष्टच झालं. महायुतीमध्ये हाच फॉर्म्युला होता, आज उद्धवजींनी मान्य केलं. मग त्या अर्थाने त्यांना मुख्यमंत्री पदाची अपेक्षा किंवा शब्द हा विषयच नाही. पण आता तो विषय बाजूला ठेवू. आज महाविकास आघाडीचा जो काही मेळावा झाला त्यातनं जी गोष्ट समोर येते ती एवढीच आहे, उबाठाचे तारे जमीपर. उबाठांनी तारे जे काही उडवले, मुख्यमंत्री आमचाच, मुख्यमंत्री पदाच्या शपथेला या, त्यांचे तारे आता जमीपर आले. दिल्लीला जाऊन आले तरी मागणी मान्य होत नाहीये. मुंबईमध्ये बैठका सिल्वर ओकला केल्या, कधी दुसरीकडे केल्या, तरी मुख्यमंत्रीपद आम्हाला ही मागणी त्यांची मान्य होत नाहीये. आज त्यांनी मेळाव्यामध्ये जाहीर करून टाकलं. आणि म्हणून आपापसातली धुसफूस ही आता सुरू झाली आहे, ती लाथाबुक्क्यांपर्यंत जाऊ नये एवढीच अपेक्षा.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.